डॉक्टरांची तत्परता आणि आधुनिक तंत्रज्ञान यामुळे अॅस्टर आधारमध्ये अवयवदान प्रक्रिया पार पडली आणि चार रुग्णांना जीवदान मिळालं. यकृत आणि मूत्रपिंडाच्या प्रत्यारोपणासाठी ग्रीन कॉरिडॉर करण्यात आला. त्यातून हे अवयव पुणे आणि नाशिकला पाठवण्यात आले. एका सव्वीस वर्षीय तरुणाच्या अकाली मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकांनी सामाजिक भान जपून अवयवदान चळवळीला चालना दिली. अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलेल्या Kolhapur आतील एका सव्वीस वर्षीय तरुणाला ब्रेन हॅमरेज झाल्यानं अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्याचा मेंदू मृत झाला होता. अशावेळी त्या तरुणाच्या कुटुंबियांनी अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील डॉक्टरांची तत्परता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानातून त्या ब्रेन डेड तरुणाचं यकृत, दोन्ही मूत्रपिंड आणि डोळे हे अवयव गरजू रुग्णांना प्रत्यारोपणासाठी देण्यात आले. ग्रीन कॉरिडॉरकडून यकृत पुण्यातील रुग्णालयात पाठवण्यात आलं, तर एक मूत्रपिंड नाशिकमधील रुग्णासाठी पाठवण्यात आलं. दुसरं मूत्रपिंड अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील एका गरजू रुग्णावर प्रत्यारोपित करण्यात आलं, तर डोळेसुद्धा गरजू रुग्णाला देण्यात आले. मूत्रपिंड तज्ज्ञ डॉक्टर युवराज सावंत, प्रत्यारोपण surgeon doctor Dhansagar Wakale, doctor Abhijit Patil, neurosurgeon doctor Mansoor Ali Khan, doctor Abhijit Gawali, doctor Bhupendra Patil, doctor Swapna Shiveshwarkar, doctor Amol Kodolikar, doctor Nidhi Bhosale यांनी अवयव प्रत्यारोपणासाठी परिश्रम घेतले. तर ब्रेन डेड रुग्णाच्या नातेवाईकांनी सामाजिक भान जपत अवयवदान चळवळीला चालना दिली.